चला तर आज आपण बघणार आहे की ज्या संख्येच्या शेवटी पाच नंबर असतो त्या संख्येचे वर्ग कसे बनवावे, जसं की how to make the squares, वर्ग कसे बनवावे. तर आता ज्या शेवटी ज्या संख्येच्या शेवटी पाच आहे त्याचे वर्ग कसे बनवावे अतिशय सोप्या पद्धतीने मी एक्सप्लेन करेन, सर्वांनी जर लक्ष द्या. बघा, पाचचा वर्ग डायरेक्टली आपण पंचवीस लिहूया. टू, टूच्या पुढचा नंबर कोणता आहे? थ्री आहे. टूच्या पुढचा नंबर थ्री, टू थ्री जा, यांचा गुणाकार करा, टू थ्री जा सिक्स, सहा आणि फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय, फिनिश. फक्त त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा आहे. थ्रीच्या पुढचा नंबर कोणता आहे? फोर आहे. थ्री फोर जा किती झाले? ट्वेल्व झाले. इथं ट्वेल्व लिहा, बारा लिहा आणि फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय, फिनिश. चारच्या पुढचा नंबर लिहा पाच, फोर फाय जा. मी इंग्लिश मराठी माध्यम सगळ्या विद्यार्थ्यांना समजावं यासाठी बायलिंग्वल दोन्ही लँग्वेजमध्ये सांगतोय. फोर फाय जा किती आले? ट्वेंटी, ट्वेंटी आणि फाईव्हचा स्क्वेअर किती आला? Twenty five, finish. After that आता हे नंबर बघूया आपण. पाचच्या पुढचा नंबर कुठला आला बघा, सहा आला. पाच सक्क तीस, फाय सिक्स जा थर्टी आणि फाईव्हचा स्क्वेअर किती? Twenty five. इथं बघा सिक्स, सिक्सच्या पुढचा नंबर कुठला? सेवन. जर आपण कलर दुसरा घेऊया. सिक्सच्या पुढचा नंबर कुठला? सेवन. सिक्स सेवन जा फोर्टी टू, फोर्टी टू आणि फाईव्हचा स्क्वेअर किती? Twenty five. आता इथं बघूया आपण सेव्हनच्या पुढचा नंबर कुठला? एट. सेवन एट जा साती आठी छप्पन, फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्स, फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय. आठच्या पुढचा नंबर नऊ, आठ नव्वे बहात्तर, एट नाईन जा सेव्हन्टी टू आणि फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय, फिनिश. अजून आपण पुढचे नंबर्स बघूया. नाईनच्या पुढचा नंबर कुठला? टेन. नाईन टेन जा नाईन्टी आणि या फाईव्हचा आपण इथं लिहायचा आहे ट्वेंटी फाय. आता इथं जो नंबर आहे तो फाईव्ह सोडून हा नंबर आहे तो टेन आहे, थ्री डिजिट आहे. टेनच्या पुढचा नंबर इलेव्हन, अकरा दहा एकशे दहा, इलेव्हन टेन जा one ten. I have written here one ten आणि फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय. आता इथं अकरा नंबर आहे, अकराच्या पुढचा नंबर कुठला आहे? बारा. अकरा गुणिले बारा, इलेव्हन वन, इलेव्हन टेन जा वन टेन आणि इलेव्हन टू जा ट्वेंटी टू, म्हणजे इलेव्हन आणि ट्वेल्व यांचं मल्टिप्लिकेशन किती आलं? वन थर्टी टू आणि या फाईव्हचा आपण लिहिणार twenty five, finish. Thank you so much. या पद्धतीने आपण सगळे स्क्वेअर केलेले आहेत.